त्या महिलेसाठी मदत पोचवायची आहे.
ओके, समजलं.
अभया, सातारा पोलिसांचा अभिनव उपक्रम अभया.
महिलांच्या सुरक्षतेला सर्वोच्च प्राधान्य राहील. त्या अनुषंगाने यंत्रणा पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्या निर्देशानुसार मिशन मोडवर काम करीत आहेत. त्यांच्या सूचनेनुसार शाळांनी तात्काळ CCTV यंत्रणा कार्यान्वित करण्याची कारवाई सुरू केली आहे. महिला सुरक्षेसाठी 181 या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन सातारा पोलिसांनी केलं आहे. पोलीस विभागाकडून स्वतंत्र भरोसा केंद्र कार्यान्वित करण्यात येणार आहे. यामध्ये कर्तव्यावर महिला अधिकारी व अंमलदार यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. तक्रारदार महिलांसाठी अभ्यासगत कक्ष, महिलांचे समुपदेशन, महिलांना तात्काळ वैद्यकीय उपचार, कायदेशीर बाबीची सोय, मनोधैर्य योजना पूर्तता, पीडित महिला व बालकांसाठी तात्पुरता निवारा व जेवणाची सोय अशा सोयीसुविधा भरोसा केंद्राच्या माध्यमातून देण्यात येणार आहे, अशी ग्वाही जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख यांनी दिली.